नमस्कार, मी अतुल सातकरे. अ, हा प्लॉट तीस दिवसाचा झालेला आहे. तर ही सिंबा ही व्हरायटी आहे. तर याला मार्गदर्शन ओमकार भूमकर यांचं होतं आहे मला. तर मी दरवर्षीप्रमाणे करतोय, पण ह्या वर्षी मी यांचं मार्गदर्शन केलं ते माझं तर मागच्या वर्षीपेक्षा आत्ताच्या ह्या वर्षी यामध्ये मला बऱ्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात बदल दिसून आला. कारण की एका फळाला सेटिंग तशी चार प्रकारे आहे, चार प्रकार, चार फळं आहेत एका फळ एका वेलाला. अ, कळमजाई कृषी उद्योगचं मार्गदर्शन मी आत्ता घेत आहे. तुम्ही पण एकदा घेऊन पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रोकॉस ओंकार भूमकर. तर कळमजाई कृषी या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम तर आपले सरसे स्वागत. आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कलिंगड पीक जर तीस दिवसात झाल्याच्यानंतर पंचवीस ते तीस दिवसाचं असताना त्याची सेटिंग आणि कळीचा स्टोक, त्याचबरोबर वेल्टिंगचे चान्सेस असतात, त्याबरोबर मुळी कशा प्रकारे चालली पाहिजे याविषयी माहिती. तर मित्रांनो नमस्कार. तर हा प्लॉट अतुल सातकर यांचा सव्वीस दिवसाचा या ठिकाणी कलिंगड प्लॉट आहे. कलिंगड प्लॉटची या ठिकाणी आपण पाहू शकता कशा प्रकारे सेटिंग होऊन कळीचा स्टोक किती प्रमाणात लांबमध्ये निघलेला आहे. जर स्टोक जर लांब काढायचा असेल तर पाण्यातून चिल्टेड कॅल्शियम एकरी एक किलो आणि त्याच्याबरोबर बॉरन एक किलो याप्रमाणे सोडून द्यायचे. त्याचबरोबर मायक्रोन्यूटंट आणि बूम फ्लावरची फवारणी. त्याचबरोबर उन्हाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे काय होतं, पाणी कमी जास्त प्रमाणात होतं. पाणी जे कमी जास्त प्रमाणात जर समजा पाणी जर जास्त प्रमाणात झालं, मुळी खाली चिटकून बसते. मुळी जर चिटकली तर खाली मुळीला श्वासोच्छ्वास मिळत नाही, त्यामुळे प्लॉटवर वेल्टिंग येण्याचे चान्सेस राहतात. त्याचबरोबर आपण पोटॅश देत राहतो. पोटॅश जर दिलं तर झाड प झाड माल फुगवण्याच्या बाजूने काम करत असतं. तर त्यावेळेस झाड आपण मुळीकर दुर्लक्ष करतो, त्यावेळेस वेल्टिंगचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो. तर मित्रांनो, आपण जर साईज जर करत असेल तर पाण्यातून मायक्रोरायझा किंवा एखादं ह्युमिक असेल तर ते पाण्यातून आपण देणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर जी वेल्टिंग येते ती वेल्टिंग काय होतं, जास्त ऊन आणि उन्हात आपण काय करतो, पाणी देतो किंवा सायंकाळी संध्याकाळी रातचं दहा अकरा बारा वाजता पाणी देतो. त्याच्यामुळे तिथे काय होतं, बुरशी तयार होती. एकदा बुरशी तयार झाली का त्या ठिकाणी प्लॉटमध्ये वेल्टिंग यायला सुरुवात होती. आणि आपण जास्त हीट असल्यामुळे आपण त्या ठिकाणी बुरशीनाशकचा वापर करतो, परंतु जास्त प्रमाणात बुरशीनाशकचा वापर जर केला तर वेल्टिंगचं प्रमाण आणखी वाढतं. तर त्यासाठी बुरशीनाशक हाय टेम्परेचरमध्ये वा न वापरता त्या ठिकाणी आपण जीवाणूंचा वापर केला तर अत्यंत छान प्रकारे, किंवा आपल्या एखादी घरगुती बुरशीनाशक स्लरी केली तर एक छान प्रकारे रिझल्ट येतात. त्याचबरोबर आता आपला जो पुढला टप्पा आहे तो साईजसाठी. साईजसाठी आपण ज्यावेळेस औषध सोडत असतो त्यावेळेस काय होतं, बहुतांश शेतकऱ्यांच्या हातातून पहिल्यांदा झिरो बावन्न चौतीस असेल, तेरा चाळीस तेरा असेल किंवा झिरो झिरो पन्नास असेल किंवा पोटॅशियम सोनाईट ह्या आलटून पालटून ग्रेड न जाता एका लाईनीत जातात. तर मित्रांनो, असं न करता या ठिकाणी टप्प्यानुसार त्या ठिकाणी आपण जे सोल्युबल आहे ते सोडलं पाहिजे. आणि माझं तर असं म्हणणं आहे, ज्या वॉटर सोल्युबल सोडण्यापेक्षा ज्या ग्रेड आहेत आपल्या त्या ग्रेडचा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे रिझल्ट येतो. ज्यावेळेस आपला प्लॉट चाळीस दिवसाचा प्लस होईल त्यावेळेस आपण पाच दोन बेचाळीस सत्तेचाळीस ग्रेड असेल किंवा झिरो पाच अठरा असेल किंवा दहा चोपन्न दहा असेल ह्या ग्रेडचा, झिरो साठ वीस असेल ह्या ग्रेडचा आपण वापर केला पाहिजे. ग्रेडचा वापर करत असताना मित्रांनो आलटून पालटून दोन ते तीन दिवसांनी आपण ह्युमिकसुद्धा द्यायला पाहिजेत. ज्यावेळेस आपण साईजचा प्रयत्न करत असतो त्यावेळेस काय होतं, पोटॅश फक्त आपण पोटॅश सोडत राहतो, नत्र आणि स्फुरदची मात्रा कमी करतो किंवा स्फुरद आणि पोटॅश देतो, नत्राची मात्रा कमी होती. नत्राची मात्रा कमी जर झाली तर प्लॉटवर काळोखी राहत नाही, प्लॉट असा येल्लोसा दिसतो. त्याचप्रमाणे जर पोटॅशची कमतरता झाली तर आपण या व्हिडिओत पाहू शकता कशा प्रकारे बुरीचा प्रादुर्भाव झाला आहे. हा जर बुरी या ठिकाणी पाहू शकता, ही जर बुरी जर बुरी जर प्लॉटमध्ये आली तर थोडी पोटॅशची पोटॅशची थोड्या प्रमाणात मात्रा वाढायची. त्याचप्रमाणे जर प्लॉटमध्ये बुरशी जर असेल तर पाण्यातून एकरी एक दीड ते दोन किलो आपण सल्फर सोडलं तरी चालेल. वरून जो स्प्रे तो मेरिऑन असेल किंवा लून असेल किंवा ॲमिस्टार असेल यांचा आलटून पालटून बुरीसाठी स्प्रे घ्यायचा. तर मित्रांनो कलिंगड पिकाची साईज होण्यासाठी, त्याचप्रमाणे वेल्टिंगसाठी, त्याचप्रमाणे बुरीसाठी ज्या उपाययोजना करायच्यात या आपल्या व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो आपल्या कलिंगड प्लॉट किती दिवसाचा आहे आणि काय प्रॉब्लेम आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याच्यावर तुम्हाला मी नक्की सोल्युशन सांगेन. तर मित्रांनो एकदा आपल्या kamaljai Krushi Udyogला आवश्यक भेट द्या. धन्यवाद.